या व्हिडिओमध्ये तुम्हाला काय काय बघायला भेटतं आपल्याला या व्हिडिओमध्ये काय काय. हा होय, लाईव्ह नाही, ब्लॉग करतोय.
लय बघा.
तर हे बघा, आमचं कोकणात असं घेऊन जातात आणि इकडची माणसं खाली हात करून जातात. आम्ही असं पाठीच लावायचं आणि जायचं. कसं आहे पेरू? पेरू
150 रुपये किलो.
आणि असं लागतं बघा, पिशव्या सांभाळायला बाजारात आलं तर हे फक्त पिशव्याच पकडायच्या.
टाकण्याचे दिवस नाही जातात ते गेले, ते दिवस राहिले ते आठवणी.
नमस्कार मंडळी, परत एकदा मी राज टुकुरुल तुमचं माझ्या चॅनलमध्ये स्वागत करतो. तर आज मम्मी आणि मी चाललो आहे कोल्हापूरच्या इचलकरंजी ना शुक्रवार बाजारात चाललो आहे. आज मम्मी काय आणणार आहेस?
आज भाजी.
भाजी बिजी आणायची आहे, भाजी आणायची आहे आणि काय नाही काय सामान पण आणायचं आहे, मच्छी.
मच्छी आणायला चाललोय.
आणि खास मच्छी म्हणजे कोकणी माणसांना मच्छी तर आठवड्याला लागते ना, खास मच्छी आणायला चाललो आहे. आणि कसं वातावरण पण बघा आता. आता हे आमच्या आता थांबलो आहे आम्ही तिथे साईडला देवीचं मंदिर आहे. आणि वातावरण पण आता संध्याकाळचे वाजलेत 7 वाजलेत आणि निघणार होतो लवकरच, पण मम्मीला कामावरनं जरा यायला लेट झालं. 4:30-5 वाजता आली, मग जरा झोपून बिपून मग आता जरा फ्रेश बीश झालो. मग आता आम्ही चाललो आहे, गाडी घेतली आहे माझी. हो, या व्हिडिओमध्ये तुम्हाला इचलकरंजीमधील शुक्रवार बाजारमध्ये काय काय भेटतं, परत आम्ही काय काय घेतोय हे तुम्हाला बघायला भेटेल. आणि इकडची कशी विक्री माणसं आमच्या राजापूरला पण जातात कोकणात, कारण ही कोल्हापूर साईडचीच लोकं जातात विकायला. ती बघा, ती तुम्हाला दाखवणार आहे आज ह्या व्हिडिओमार्फत. आणि बघूया ह्या व्हिडिओमध्ये तुम्हाला काय काय आवडतं आणि काय काय बघायला भेटतं ते पण बघूया. मग चला आम्ही निघतोय, बघूया. मम्मी जाऊया ना?
हो चल.
आता गाडी चालू केली आहे मित्रांनो, तर चाललोय. इथून आम्हाला 20 मिनटं तर लागतील जायला. मित्रांनो, पुढं आल्यावर आता आम्हाला हनुमंताचं मंदिर लागले. हे बघा, हे बजरंगबलीचं पण दर्शन लागले. मस्त छान अशी मूर्ती आहे. हे झाडाखाली आहे. हे बघा, झाड पण बघू शकता, झाडाखाली मस्तपैकी मूर्ती आहे बजरंगबलीची. त्यांना दर्शन घेतो आणि पुढे चाललोय. मित्रांनो, आता आम्ही शुक्रवार बाजारामध्ये आलोय. तर या व्हिडिओमध्ये तुम्हाला काय काय बघायला भेटतं आपल्याला या व्हिडिओमध्ये काय काय. हा होय, लाईव्ह नाही, ब्लॉग करतोय.
लय बघा.
हे बघा, तुम्हाला बाजार दाखवतो. मम्मीने मी चाललोय. इकडे सगळे मच्छी आहे, या साईडला सगळे मच्छी आहे. गर्दी पण खूप आहे. मग कुठे जाऊया का? भाजी घेऊया. इकडे सगळी ह्या साईडला मच्छीवाले आहेत. हे बघा इकडे हे रोडच आहे, हा मेन रोडच आहे. रोडच्या साईडने जसं मुंबई पुण्याला गर्दी असते तशीच इकडे कोल्हापूरमध्ये पण खूप गर्दी असते. हे बघा, मामा पण काय घेऊन आहे. संध्याकाळचं वातावरण पण भारी मस्त वाटते. मग कुठे जातेस? होय,
भाजी घ्यायला चल आतमध्ये.
भाजी आहे. बघा गाड्या बघू शकतो, लय ट्रॉफिक असतं. मम्मी पण थांबल्या इथं, आता त्या साईडला जायचं आहे आम्हाला. तर मित्रांनो इथे मम्मी कांदे घ्यायला बसले. काकांच्या वाटतं कांदे पण संपत आलेत. मग हा तर काका बघा कांदेच घेऊन गेलाय आता तो पोतं भरून. मम्मी
बटाटे 1 किलो 20, बटाटे 1 किलो 20.
द्राक्ष घेतले होता बघा. मग केळी आहेत भावाकडे. शाळा शिकत शिकत बघा भाऊ व्यवसाय करतोय. मावशी दिसते. द्राक्ष झाले आहेत घेऊन. कसं आहे पेरू? पेरू
150 रुपये किलो.
150 रुपये किलो. मग घेणारच काय? नको मग चल.
गोड द्राक्षे, गोड द्राक्षे,
गोड द्राक्ष हा ॲपल बघ.
30ला अर्धा 1 किलो 50.
बघा इथे आपल्याला हे स्ट्रॉबेरी आहे. नाही स्ट्रॉबेरी नाही
किती देऊ?
बघा काका फळेच घेऊन बसले सगळे.
1 किलो करू?
बोरं आहेत, मोसंबी आहे, हे चिक्कू आहे आणि हे अंजीर आहे.
ड्रॅगन फ्रूट 200 रुपये किलो.
ड्रॅगन फ्रूट पण आहे यांच्याकडे, 200 रुपये किलो. आणि इकडे बघाल तर हे काका सगळं खाण्याचं सगळं मटेरियल घेऊन बसले. बोर बोर बोर
गोड आहे.
गोड घ्या, गोड घ्या. हा घ्या 30 रुपये घ्या, आता 30 रुपये किलो.
30 रुपये किलो. हे कलिंगड पण आहे. कलिंगड पण काका कलिंगड घेऊन बसलेत. हे बघा सगळे बघतायत काय लाईव्ह आहे की व्हिडिओ करतोय तेच समजत नाही, असं सगळं म्हणतात. दोघा तिघांनी विचारलं ना मग.
हे टॅमॅटो पण आहेत, टॅमॅटो आहे तिकडे, भाजी पण आहे. तर इकडे ह्या काकी फुला पण घेऊन बसल्यात. बघा ते घेऊन घेऊन कंटाळा आलाय मला आणि भूक पण लागले जाम. त्या भूक लागल्या म्हणून हे बघा आता या काकांकडून हे घेतोय, भेल घेतोय, भेल. आहेत काय टाइमपास. आणि असं लागतं बघा पिशव्या सांभाळायला बाजारात आलं तर हेच फक्त पिशव्याच पकडायच्या. तर मित्रांनो आता झाले आमची भाजी बिजी घेऊन, बाजार पण आता उठणार आहे आणि आता वाजलेत पण खूप. आता इकडे मच्छी घ्यायला चालले आहे मम्मी, मच्छी घेणार आहे. हे बघा ह्या साईडला सगळ्या मच्छीवाले. बघा तिकडे काका बसले आहेत मच्छी घेऊन. हे बघा हे मच्छी बघू शकता तुम्ही, सगळ्या मच्छीवाले आहेत. सगळे जाल तिकडे मच्छीचाच वास, वास, मच्छीचाच वास. सगळे गेलं की इकडे या इकडे या असे बोलवतातच. यांना मस्त एक साईड दिले रोडच्या टच एक लाईन आहेत. मग कसली घेणार आहेस ग? मच्छी. हे याला आमच्या राजापूरला तांबूसा म्हणतात, इकडे काय काय म्हणतात काय माहित. मित्रांनो आम्ही डेली मच्छी घेतो त्या ठिकाणी आम्ही आलोय. ह्या काकांकडे आम्ही घेतो डेली मच्छी. बघा मम्मी काय झालं, घेऊया म्हणते मम्मी. हे बघा मोठमोठी मच्छी आहे. हे बघा इकडे सुकी मच्छी आहे, इकडे जवळा बिवळा आहे, सुकट बिकट हे काका घेऊन आणि हे बघा या काकांकडे आम्ही डेली मच्छी घेतो, कधी आलो कधी नाही कधी आलो तर. हे बघा इकडे बांगडे पण आहेत, हे बघा हे बांगडे आहेत, हे वेगवेगळे मासे आहेत, तांबूसे. हे बघा खूप मोठे मोठे मच्छी आहे. इकडे बघितलं तर इकडे पण आहे. सुरमई नाही वाटत यांच्याकडे.
पाच की घ्या की एकच बांगा टाकलोय, 400 ग्रॅम आहे तो.
मग कोणती घेऊया ग? बांगडा.
हे 30 करायचं सुरमई
बांगडा आता आम्ही घेणार आहे.
160 रुपये किलो.
मस्त मोठे मोठे आहेत ना?
दादा बोला.
कितीची घेणार आहे सांग?
हे नाही अगं 100ला 120ला बांगडा अर्धा तुम्हाला लावलं मी.
हो, कसं आहे?
बांगडा 120ला अर्धा.
अर्धा?
120 मागे झालाय. तुम्हाला किती पाहिजे मॅडम? तुम्हाला किती पाहिजे?
बांगडा घेतलोय आम्ही, किती अर्धा किलो घेतलोय, बघूया किती बसतात अर्धामध्ये. अर्धा किलोमध्ये 3 बसलेत.
टाकण्याचे दिवस नाही जातात ते गेले ते दिवस, राहिले ते आठवणी. गेले ते दिवस आणि राहिले ते आठवणी नाही झाले ते.
बघा, कमीच आहे बघा.
ते पण हे होत नाही. 120 होणार ते स्वतःसाठी झालं जायचं नाही, पण कसं आहे, जुने लोक सांभाळावे लागतात.
गेले ते दिवस आणि राहिल्या त्या आठवणी. काका काढतात आता बांगडे. तर आता मच्छी बिच्छी आमची घेऊन झाल्या आणि पिशवी पण भरल्या आहे, पिशवीत पण जागा काय राहिली नाही. तर आता आम्ही घरी चाललोय. हे बघा, हे जिलेबी पण आहे, पण जिलेबी खायचा फक्त 26 जानेवारीलाच मजा येते आणि 15 ऑगस्टला. तर आता आम्ही चाललोय. ए मम्मी घरी जाऊया, झालं ना? झालंय. तर आता आम्ही रिक्षा तर बसणार नाही, कारण आम्ही स्वतःची आता गाडी आणलोय, त्यामुळे आता आम्ही चाललोय घरी. चाललोय आम्ही आता. आमची गाडी कुठे लावली आहे तिकडे आम्ही चाललोय, म्हणजे गाडीच्या दिशेने चाललोय. गाडी बघतो आता, गाडी इकडे लावली.
गाडी इकडे कुठे लावले? इकडे लावले गाडी.
चल मग तिकडे, झालंय ना सगळं, चल.
तिकडूनच जाऊया.
होय चल, इकडूनच जाऊया. तर मित्रांनो आता या बाजारामध्ये तुम्हाला काय काय, शुक्रवार बाजारामध्ये काय काय बघायला भेटलं ते मला कमेंट करून सांगा. आणि आजची व्हिडिओ तुम्हाला कशी वाटली ते आवर्जून कळवा. आणि अशा नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, मी कोकणी राज या चॅनलला सबस्क्राईब करा. तर मंडळी आता व्हिडिओ खूप मोठी होते आणि आता आम्ही घरी पण चाललो आहे. पिशव्या पण आमच्या भरल्यात, पिशव्यात पण जागा काय नाही आहे. तर आता ही व्हिडिओ इथेच थांबवतो. मग मित्रांनो असंच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओ शेअर करा, लाईक करा आणि शेअर करा.
आणि शेअर करा.
टाटा, पुढच्या व्हिडिओत भेटा, बाय.
Thank you.
तर हे बघा आमचं कोकणात असं घेऊन जातात आणि इकडची माणसं खाली हात करून जातात. आम्ही असं पाठीच लावायचं आणि जायचा. 50 रुपये, 60 रुपये. तर मित्रांनो व्हिडिओ आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. आणि कोण नवीन असेल तर व्हिडिओला सबस्क्राईब करा. आणि मग ही व्हिडिओ आता मी इथंच थांबवतो. तोपर्यंत टाटा, पुढच्या व्हिडिओत भेटा, बाय.